कब्जा घेतला राजू रायवालला. बाजूचे जरा जपून बसा, हळद तेल लावून भागणार नाही. एक्सरे करावं लागेल, कुठं कुठं मोडलं हे बघायला. जरा जपून बसा बाजूचे. टोमॅटो फुटल्यासारखं फुटशीला अंगावर पडले का. दोन बलाढ्य मल्ल, दोन बलाढ्य मल्ल एकमेकासमोर थांबलेले आहे.
पैलवान जरा खाली या. ओ पैलवान,
न्यायदेवता काम करत्या.
पैलवान जरा खाली या. ओ जरा खाली बसा पैलवान.
बाळासाहेबला अध्यक्ष ऐकत काका, अगदी पाच सात हजार रुपये पासून तुम्ही त्या माऊलीची कुस्ती लावलेली आहे. आज या महाराष्ट्राचा एक दर्जेदार आणि सर्वोत्तम पैलवान झालेला आहे. दोघांना सूचना आहे, पंचांचा आदेश मानायचा. वैभव मोरे, वैभव मोरे,
हे पहा, पंचांचा निर्णय जो आहे तो आपल्याला मान्य करावा लागेल. या ठिकाणी सीसीटीव्ही लावलेले आहे, डायरेक्ट प्रक्षेपण चालू आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी चुकीचं काय होणार नाही.
पंच तुम्ही आहे, तुम्ही जे सांगणार तुम्ही माझ्या तोंडातून बोलणार. राजू रायवाल पहिला
पुढे उभं राहिलेले सर्वांनी खाली बसायचं आहे.
आणि माऊली कोकाटेला डाव द्यावा लागेल म्हणतात, कुस्ती कब्जा होती. हा, अहो त्यांनी सांगायला तुम्ही बोलायला लागले.
माऊली कब्जा द्या. माऊली मैदान अजून आपल्याला एक कुस्ती आहे. आपल्या सीसीटीव्ही आहे. बसा खाली.
आवडतं का?
हिंदुस्थानातील टॉप लेवलची दोन्ही पैलवान ऐकतात, ते विनयशील आहे, नम्र आहे दोघंही ऐकतात. चला, आणि हे मोहन माळी ज्याने कल्लूरामला मारलं होतं कलवडीला,
पंच फिरतं राहा, पंच फिरतं राहा, पंच फिरतं राहा.
आणि डावा गुडघा खडा करून जाण्याचा प्रयत्न, तो पण हिस्सा, टाळ्या टाळ्या टाळ्या, बच गया. काय कुस्त्या, काय कुस्त्या, हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा. खरोखर काय वागवायचं, काय फिरवायचं, काय शिकवायचं, काय जगवायचं, ते सगळे बांबोरे नगरीतून शिकून जायचा. बांबोरे नगरीतून शिकून जायचं सगळं. बांबोऱ्याचं बांबोरे पण झलक सबसे अलग हो गया. चलिए पहलवान जी, चलिए कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम और दाम सिर्फ यही मिलता है. एक तरफ नाम मिलता है तो दाम नहीं मिलता, एक तरफ दाम मिलता है तो काला नाम होता है. इधर दोनों यहाँ एक साथ मिलता है. कुश्ती करा, कुश्ती कीजिए. चलिए राजू रायवाल आणि तो माऊली कोकाटे हनुमान आखाड्याला सराव करतोय. वैभव वैभव अशा कुस्त्या लावल्या त्या हिंदुस्थानातले टॉप लेवलची पोरं हे खरोखर ठरवण्यामध्ये राजूवाला करा पंजाबचा पैलवान आहे. हे पहा, दोन घ्यायला माझ्याकडे पहा. हे वैभव मोरे, एक छोटी मूर्ती पण मोठी कीर्ती, सगळ्या भारतातल्या पैलवानाची ओळख आहे. अगदी निस्वार्थी सेवा करतात. त्यांनी सगळी पैलवान आणलेले छातीचा कोट करून टाळ्या करायला वैभव मोरेला जरा. वा वा,
हलगेवाले हलगेवाले गर्दी करू नका, हलगेवाले करू नका, लांब फिरा.
त्याची कुस्ती तेवढी लावा बरं का हनुमान त्या हलगीवाल्याची. काय करंट आहे बघा त्याला.
वा नाही काय करंट सोडा स्प्राईट घातल्याशिवाय येतच नाही, पण ह्याचा करंट वेगळाच आहे. सात लाख रुपये इनामाची कुस्ती लागल्या, सात लाख रुपये इनामाची. असा खेळ हा मानवाचा जन्म झाला, मानवाला सर्वप्रथम कुस्ती खेळावी लागली. स्वतःच्या संरक्षणासाठी कुस्ती खेळावी लागली. सगळ्यात दुबळा माणूस होता. चौऱ्याऐंशी दशलक्ष सजीवाची निर्मिती झाली आणि त्यात शेवटाला निर्माण झाला माणूस. पण आज चौऱ्याऐंशी दशलक्ष सगळे त्याच्या काबूत आहेत सजीव. असा खेळ देवादेकांनी खेळलेली कुस्ती,
सिकंदर शेख मैदानमध्ये या.
आपली परंपरा संस्कृती सांगणारी कुस्ती. बोला भाऊ.
प्रिन्स कोरी आलेला आहे. सिकंदर शेख मैदानात या.
सिकंदर शेख आंध्र चलिए सिकंदर शेख. जिकडं तिकडं माणसंच माणसं. जणू ती स्कीम लागली की काय बांबोड्याला असं वाटायला लागलंय. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतली प्रबळ दावेदार असणारी पोरं आहे.
सिकंदर शेख मैदानात या.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा बिगुल वाजला, एक तर माऊली होणार, महेंद्र होणार किंवा सिकंदर होणार, हे सगळ्यांच्या ओठावरती आहे. आणि सगळी पोरं एकत्र आणली आणि मातीतल्या मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतल्या बांबवडेकरांनी, मिनी महाराष्ट्र केसरी. आणि आज मला या मैदानाला कमिटीची संधी दिली त्याबद्दल तुमचाही लाख लाख आभार आहे. मी ज्योतिराम वाजे सांगलीकर बोलतोय. धन्यवाद. डोक्याला डोकं लागलेला आहे. अनेक जण म्हणतात वराय पाहिजे, जरा उचलाय पाहिजे. ते काही कपात नाही घरातलं. ज्याचं त्याला आत माहित आहे काय होतंय ते, ज्याचं त्याला माहित आहे. चलिए राजू कुस्ती कीजिए. पंजाबचा पैलवान आहे तो, सिंध प्रांतातला, आणि महाराष्ट्राचा हा माऊली कोकाटे आहे. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत अशी दोन राज्य आणि भारत एकत्र करण्याची किमया बांबवडे नगरीला आहे. अनेक जण लढले होता. हिंदकेसरी मारुती मानेराव लढले, मल्लसम्राट विश्वनाथ सावरकर लढले, पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दयारी लढले, काका दयारी लढले, श्रीपती खतनाळे लढले. अशा अनेकांच्या पायानं पावलाने पवित्र झालेलं मैदान म्हणजे बांबवड्याचं मैदान.
वाजे
खासदार संजय काकांची कुस्ती झालेली आहे. डबल महाराष्ट्र श्री चंद्रहार पाटील, विकास जाधव इथंच कुस्ती घेतली होती. कितीतरी कुस्त्या झाल्या बांबवडेला आणि बांबवडेकरांनी अनेकांना बळ दिला. कुस्त्या घ्या. पोपट सरपंच आहे, आज एवढी महागाई वाढलेली आहे, तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून कुस्तीला सोन्याचा दिवस आहे.
वाजे साहेब, वाजे कॉमेंट्री चांगली केल्याबद्दल तुमचं आमच्या गावच्या वतीनं तुमचं अभिनंदन.
बोला.
मला सकाळी तुम्ही नवीन असल्यामुळं मला वाटत होतं एकाच याच्यावर कॉमेंट्री करायला थोडी अडचण पडेल, परंतु तुम्ही कुठलीही उणीव भासून दिली नाही आणि ती कॉमेंट्री चांगल्या प्रकारे केली, लोकांना चांगलं मार्गदर्शन केलं, आम्हालाही केलं आणि ह्या लोकांनी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक आज इथं उपस्थित राहिली, त्याबद्दल ह्या लोकांचं बी आम्ही आमच्या गावाच्या वतीनं, कुस्ती कमिटीच्या वतीनं आभार मानतो. असंच आमच्या गावाला चांगल्या पद्धतीनं आम्ही मैदान भरवत जाऊ आणि पैलवानांची जी परंपरा आहे, आमच्या जुन्या जाणत्या माणसांनी ही जी चालू केल्या हे खेळ, हा खेळासाठी आपण सर्वजण गावातील नागरिकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे मदत केली आणि बरोबर तुम्हाला सांगतो, आम्ही भाऊ आणि त्यांच्याबरोबर सर्व सहकारी त्यांनी चांगले घेऊन आणि प्रयत्न केला त्यांच्याबरोबर सगळ्या जवळजवळ सत्तर ऐंशी जणांची टीम चांगलं सहकार्य केलं आणि या कमिटीला, उत्कर्ष कमिटीला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सगळ्यांसाठी प्रेक्षकांनी टाळ्या केल्या. एक वेळ सर्वांना ते दोन्ही हात वरती करायच्या आणि कुस्ती कमिटीसाठी टाळ्या करायच्या.
सिकंदर
दोन्ही हात वरती करून टाळ्या करायच्या, कुस्ती कमिटीचं कौतुक करायचं आहे.
सिकंदर
कुस्ती कमिटीचा नोंद घ्या जरा, जरा टाळ्या करा, दोन्ही हात वरती करून.
सिकंदर शेख मैदानात या. प्रिन्स स्वामी मैदानात आलेले आहे. सिकंदर शेख मैदानात या.
आता ट्रॅक्टर थांबूया जरा. भुसभुशी नाही अजून.
सिकंदर शेख आणि प्रिन्स सोहरी तयार व्हा. प्रिन्स सोहरी आप तयार हो.
हॅलो, ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
सिकंदर शेख तयार हो.
आज मारुती माने भाऊ का घडत नाही?
का घडत नाही हिंद केसरी गणपत आंबेडकर आबा. सगळं समोर आहे, सोयी सुविधा आहे. त्यावेळी तर प्रतिकूल परिस्थिती होती. प्रतिकूल परिस्थितीची अनुकूल परिस्थिती या पैलवानाने केली. जरा साईडला कुस्त्या दिसत नाही, मागा कुस्त्या दिसत नाही. असा खेळ.
और सिकंदर शेख तैयार रहो.
रावणाची लंका जिंकली आणि जाता जाता रामानं बिभीषणाला दिली. लक्ष्मण म्हणायला लागला, हे बंधू, ही आपल्या स्वकर्तृत्वावर मिळवलेली लंका युद्ध करून, जिंकून करून, त्याग करून, समर्पण करून जिंकलेली लंका अशी जाता जाता हातात का दिली? त्यावेळी राम म्हणतो, जशी भारत माता माझी आई आहे तशी अयोध्या माझी आई आहे, तशी ही बांबोली आपला सर्वांची माता आहे. माता आणि माते एका वेलांटीचा फरक आहे. एक जन्म देत्या आणि एक जन्मावर पोहोचत्या.
प्रिंस कोहली मैदान में आया है. सिकंदर शेख आप तैयार रहो. सिकंदर शेख आपका प्रतिस्पर्धी प्रिंस कोहली मैदान में आया है.